नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी प्रचंड कामाच्या जोरावर मतदारसंघावर कसे गारूड केले आहे हे मतदारसंघात अजूनही पाहायला मिळत आहे. अजूनही अनेक ठिकाणी त्यांच्या चर्चा ऐकून मन अगदी भारावून जाते. अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे रेवणसिद्ध मंदिरात भक्तांची मोठी गर्दी होती. रेवणसिद्धावर निष्ठा असणारे अनेक भक्त लांबून दर्शनासाठी येत असतात. अमावस्येच्या दिवशी अगदी जत्राच भरते. अनेक खाद्य विक्रेते, भाजी विक्रेते या दिवशी आपला व्यवसाय करून कुटुंब चालवत असतात. रेवणसिद्ध मंदिराचे बालाजी गुरव हे आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कट्टर समर्थक. त्यांच्यावर त्यांचे असणारे प्रेम व्यक्त करताना त्यांचे मन अगदी भारावून आले होते. गेल्याच महिन्यात वीस तारखेला अनिल भाऊ मंदिरात आले होते. त्यांनी मंदिर स्वच्छता मोहिमेत सहभागही घेतला होता. रेवणसिद्धाचे त्यांनी मनोभावे दर्शनही घेतले होते. हे सांगताना त्यांचे मन भरून आले होते. अनिल भाऊंसारखा आपला नेता आहे हाच सर्वसामान्यांना मोठा आधार वाटत होता. गेल्या महिन्यात मंदिरात येऊन गेलेले अनिल भाऊ आज आपल्यात नाहीत हेच पटत नाही असे सांगत अनिल भाऊंबद्दल बोलताना आपल्या भावनांना त्यांनी वाट मोकळी करून दिली.
नमस्कार. आज अमावस्याचा दिवस आहे. श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिरामध्ये आज भाविकांची दर्शन घेण्यासाठी प्रचंड अशी गर्दी आहे. परंतु आज या ठिकाणी एक उणीव आम्हाला इथं भासते, ते Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय आमदार आदरणीय अनिल भाऊ यांचं परवा दुःखद निधन झालं. आज अमावस्येच्या निमित्तानं इथं काही भाविक भक्त इथं ऑफिसमध्ये येऊन इथं आम्हाला भाऊंच्या आठवणीच्या संदर्भामध्ये आज त्या निमित्तानं आठवण निघाली. श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिराच्या संदर्भामध्ये भाऊनी अनेक विकास विविध विकास कामं केली, अनेक विकास कामं प्रगतीपथावरती आहेत. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याची जी भाऊंची भूमिका होती ती नेहमीच वाखाणण्यासारखी होती. आज रेणावी गाव ग्रामस्थ किंवा देवस्थानच नव्हे तर संपूर्ण तालुक्यावरती एक अशी संकट किंवा एक अशी छाया कोसळलेली आहे की लोक अस्वस्थ आहेत, प्रचंड लोकांच्या मध्ये अस्वस्थता आहे की आता आपलं होणार काय, आता उर्वरित विकास कामांचं क होणार कसं, या बाकीच्या राहिलेल्या कामांना न्याय मिळणार का, आणि अशा अनेक शंका कुशंका आम्हासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहेत. इथं मंदिरामध्ये येणारे लोक अजूनही भाऊंची आठवण या ठिकाणी काढतात. आज अमावस्येच्या निमित्तानं भाऊंची आठवण या ठिकाणी आम्हाला झाली. आणि धार्मिक वृत्ती असणारे आणि सर्वात महत्त्वाचं जे या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी जे मंदिर स्वच्छतेचं अभियान राबवलं अयोध्येतल्या राम मंदिराच्या पार्श्वभूमीवरती, याच पार्श्वभूमीवरती वीस जानेवारीला भाऊ श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे मंदिरातल्या स्वच्छता कार्यक्रमात भाऊंनी सहभाग घेतलेला होता. या ठिकाणी मंदिरात येऊन इथं भाऊंनी स्वच्छता केलेली होती. त्यावेळेला ग्रामस्थ आणि देवस्थानच्या वतीनं भाऊंचा सत्कार करून काही विविध विकास कामाच्या बाबतीमध्ये भाऊंच्या बरोबर अनेक चर्चा झालेल्या होत्या.
अतिशय मोठ्या प्रमाणावरती भाऊंनी निधी देऊन या देवस्थानचा विकास करण्यासाठी भाऊंची नेहमी धडपड असायची. अगदी रात्री अपरात्री, वेळी अवेळी, कधीही फोन करा, कधीही जावा. एक हक्काचा माणूस आज हा मतदारसंघ त्या हक्काच्या माणसाला पोरका झाला असं म्हटलं तर वावगं होऊ नये. अशा पद्धतीनं भाऊंच्या अनंत आठवणी आमच्याबरोबर आहेत आणि एक या देवस्थानाला नेहमी सहकार्य करणारी व्यक्तीला आम्ही मुकलो आहोत. नमस्कार.